Hello student, welcome in a Sahaj Shikshan. Student, आज आपण इयत्ता नववी विषय आहे कुमार भारती, त्यामधला चौथा जो धडा आहे नात्यांची घट्ट वीण, या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर व्हिडिओ जरूर एंडपर्यंत बघा, कारण सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित मस्त तुमच्या लक्षात राहतील अशी दिली आहेत. त्याचबरोबर याच्या आधीचे जे कविता आहेत, स्वाध्याय आहेत, या सगळे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय इयत्ता नववी मराठी ही प्लेलिस्ट बनवलेली आहे, या प्लेलिस्टमध्ये तुम्ही ते बघू शकता. तर चला आपण आता प्रश्न पहिला बघूयात. पहिला प्रश्न, आकृती पूर्ण करा. तर ही आहे ती आकृती, नात्याच्या विणीसाठी योजलेली विशेषणे. बघा उत्तर आहे नाजूक, भक्कम, मुलायम आणि धारदार. तर ही विशेषणे नात्यांच्या विणीसाठी योजलेली आहेत. पुढे प्रश्न आ, नात्याच्या विणेची पाठातील वैशिष्ट्ये. तर बघूयात उत्तर. नकळत विणली जाणारी, प्रत्येक नात्याने मजबूत होत जाणारी, जवळीक साधणारी आणि कधी स्वकीय तर कधी परकीय होणारी. तर ही आहेत पाठात दिलेली नात्यांच्या विणेची वैशिष्ट्य. आता प्रश्न दुसरा, नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना लिहा. बघूया याचे उत्तर. नाते म्हटले की अमुक एकच व्यक्ती किंवा वस्तू डोळ्यासमोर येत नाही. आई-बाबांपासून ते इमारती, डोंगर दऱ्यांपर्यंत अनेक गोष्टी डोळ्यासमोर तरळतात. रात्रभर आपला तान्हुला उपाशी रडत राहील म्हणून जीवाची पर्वा न करता रायगड किल्ल्याच्या बुरुजावरून उड्या घेत घेत बाळाजवळ धाव घेणारी हिरकणी आठवते.
एखाद्या परीक्षेत किंवा स्पर्धेत मुलाला अपयश आले तर घायाळ होणारे एखादे बाबा आठवतात. मी काही चांगले केले की ताई दादा ती गोष्ट सर्वांना कौतुकाने सांगतात. नातेवाईकांनाही कौतुक वाटते. कधी कंटाळा आला तर शेजारी जाऊन बसावेसे वाटते. एखाद्या दिवशी गाठभेट घडली नाही तर मित्रमैत्रिणी व्याकुळ होतात. आपल्या आवडत्या खेळाडू कलावंतांना मिळालेल्या यशाने त्यांच्यापेक्षा आपल्यालाच आनंद होतो. आवडते प्राणी, झाडे यांना जवळ घेऊन प्रेमाने कुरवळावे असे वाटते. आवडती ठिकाणे, इमारती तर मनात घरच करून टाकतात. अशी नाती म्हणजे दुधावरची सायच. प्रश्न तिसरा, खालील वाक्यांसाठी समान आशयाच्या ओळी पाठातून शोधून लिहा. त्यामध्ये प्रश्न अ, पारितोषिक किंवा शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलाला घडवताना करते. आणि याचे उत्तर, असे घडवताना कधी कुंचल्यांच्या हळुवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोरपणे घाव घालत. तिचे काम चालूच असते. प्रश्न आ, जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते. उत्तर, मुलाची जगण्याची वाट थोडी कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्ह हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्नही केला जातो. आता बघूयात प्रश्न चौथा, वर्गीकरण करा. तर याच्यामध्ये आपल्याला तक्ता बनवायचा आहे, जन्माने प्राप्त झालेली नाती आणि सानिध्याने प्राप्त झालेली नाती. तर इथे वरती आपल्याला दिलेले आहे. पहिल्यांदा जन्माने प्राप्त झालेली नाती, त्यामध्ये येणार आई, त्यानंतर इथे येणार दोन नंबरला वडील, त्यानंतर येणार आजी, त्यानंतर भाऊ, आणि बहीण. ही आहेत जन्माने प्राप्त झालेली नाती. सानिध्याने प्राप्त झालेली आहेत गुरु, मित्र, मैत्रीण, त्यानंतर शेजारी आणि हितचिंतक. तर बघा विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आपण हा तक्ता पूर्ण केला आहे. पुढे पाचवा प्रश्न. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुम्हाला इतर कोणते स्वाध्याय अजून हवे असतील तर तशी कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. आता बघूयात प्रश्न पाचवा. खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. तर दोन मुद्दे दिलेले आहेत, तारुण्यातील नात्यांचा प्रवास आणि वार्धक्यातील नात्यांचा प्रवास. तारुण्यातील नात्यांचा प्रवास. तारुण्यात अहंगंड, मान अपमान, प्रतिष्ठा वगैरे साऱ्या बाह्य भावना विकारांनी मन व्यापलेले असते. आणि वार्धक्यातील नात्यांचा प्रवास विविध भावना विकारांचे बाह्य आवरण गळून पडते आणि मन निखळ निकोप बनून जाते. सहावा प्रश्न, स्वमत. प्रश्न अ, माणसाच्या जडणघडणीत असलेल्या नात्याचं महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. याचे उत्तर, लहानपणी बाळाला स्वतःचे पालनपोषण करता येणे, संरक्षण करता येणे शक्यच नसते, तेवढी क्षमता त्याच्याकडे नसते. त्या काळात आई बाबा, आजी आजोबा त्याला मदत करतात. म्हणजे बालवयात ही नाती खूप महत्त्वाची असतात. तरुण वयात अनेक उपक्रम करावे लागतात, अनेक कार्य पार पाडावी लागतात. त्या काळात मित्र, शेजारी व तत्सम नाती उपयोगी पडतात. मार्गदर्शन करणाऱ्या गुरुची गरज असते. वृद्धपणी माणूस कमकुवत बनत जातो. त्या काळात त्यांची तरुण मुले त्याची देखभाल करतात. अशा प्रकारे जीवन चालू राहण्यासाठी वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळी नाती मदत करतात. नाती नसतील तर मानवी समाज अस्तित्वात येऊ शकणार नाही.
प्रश्न आ, तुमच्या सर्वात जवळच्या मित्राचे मैत्रिणीचे नाव काय? मैत्रीचे नाते तुम्ही कसे निभावता ते सविस्तर लिहा. तर ॲक्च्युली विद्यार्थ्यांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर स्वतः लिहायचं आहे, तरी देखील तुमच्या रेफरन्ससाठी मी हे उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, तुम्ही स्वतःहून याचं जर उत्तर लिहिला तर वेल अँड गुड. तर चलो आपण आता मी या ठिकाणी काय उत्तर दिलेलं आहे हे बघूयात. नाव विचारलेलं आहे तर मी नाव सुरुवातीला दिलेलं आहे सुविद्या. सुविद्या ही माझी सर्वात जास्त आवडती मैत्रीण. ती दिवसातून एकदा जरी भेटली नाही तरी माझा दिवस सुना सुना जातो. सुविद्या आणि मी शिशु वर्गापासून एकत्र आहोत. एकाच वर्गात आहोत, एकाच बाकावर बसतो, मधल्या सुट्टीत एकत्र डबा खातो, दररोज शाळेत भेटतो, तरीही शाळेबाहेर कधी भेट झाली की आम्ही गप्पात रंगून जातो. माझी आई नेहमी मला विचारते, काय ग इतका वेळ कशा कशाबद्दल बोलता, विषय संपत नाहीत का? मग मला खूप हसू येते. सुविद्याला एखादे गणित सुटले नाही की मीच ते सोडवून देते. मला एखादा निबंध जमला नाही की मी तिच्याकडे धावते. सुविद्याला चिंच खूप आवडते. मी अधूनमधून आठवणीने तिच्यासाठी चिंच घेऊन जाते. गेल्या वर्षी संपूर्ण फेब्रुवारी महिना ती टायफॉइडने आजारी होती. मी रोज तिच्याकडे जात असे आणि शाळेत शिकवलेले सर्व पाठ तिला वाचून दाखवीत असे. तिचा सगळा अभ्यास मी करून घेतला. त्या काळात वर्गातील खडानखडा माहिती मी तिला सांगत असे. अशी आमची मैत्री कधी कधीही संपू शकत नाही. तर मी अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ आहे हा संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, इतर कोणत्या स्वाध्यायाचे व्हिडिओ हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाय.